का त्यांची जनमानसामध्ये प्रतिमा खराब करण्याचा प्रयत्न करायचा? आज आमच्या हिरामणजींनी या मतदारसंघाचे प्रश्न मार्गी लागावेत म्हणून सातत्याने त्यांनी त्या ठिकाणी प्रयत्न करतात. त्यांची धावपळ सतत सुरू असते. मात्र आता वेळ आलेली आहे विकासाच्या आणि विकास करणाऱ्यांच्या मागं माझ्या इगतपुरी विधानसभा मतदारसंघातल्या तमाम मतदारांनी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्याचं, मतदारसंघाच्या विकासासाठी तळमळीनं काम करणाऱ्या आपल्या हिरा मी त्यांना अभिवादन करतो. 12 ज्योतिर्लिंगापैकी एक असणाऱ्या त्र्यंबकेश्वरच्या चरणी मी सुरुवातीलाच नतमस्तक होतो. मित्रांनो, महायुतीचे अधिकृत उमेदवार हिरामण खोसकर यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आलेलो आहे. आपण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिला त्याबद्दल आपल्याला सगळ्यांना धन्यवाद देतो, आपले आभार देखील मानतो. आपल्या सर्वांचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, भारतरत्न डॉक्टर बाबा महायुतीचे अधिकृत उमेदवार हिरामण खोसकर यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आलेलो आहे. आपण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिला त्याबद्दल आपल्याला सगळ्यांना धन्यवाद देतो, आपले आभार देखील मानतो. आपल्या सर्वांचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब संदीपजींनी, संपतनानांनी, मामांनी, काही काही मान्यवरांनी, फिरोज पठाणांनी आपली आपली मतं मांडली आणि त्याच्यामध्ये 3 दिवस महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महायुती कटिबद्ध आहे. इगतपुरी मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलून टाकण्याचं काम आम्हाला सगळ्यांना करायचं आहे. या कामाला आम्हाला इगतपुरीकरांची साथ हवी आहे आणि तशा प्रकारचं आव्हान मी आजच्या या सभेच्या निमित्तानं करतो. जाणीवपूर्वक वेगवेगळ्या मतदारसंघाचे मतदारसंघ वाईट जाहीरनामे काढलेले, तिथं आमदारांनी काय कामं केलेली आहेत, उद्याच्या 5 वर्षामध्ये आम्ही काय कामं करू पाहतोय, त्याची माहिती आम्ही त्याच्यामध्ये देतोय. आम्ही राज्याचा जाहीरनामा महायुतीचा काढला, पक्षाचा काढला, पण प्रत्येक भौगोलिकदृष्ट्या वेगवेगळ्या मतदारसंघातल्या समस्या वेगवेगळ्या आहेत. मुंबईच्या समस्या वेगळ्या आहेत, शहरी भागातल्या, माझ्या ग्रामीण भागातल्या समस्या वेगळ्या आहेत, आदिवासी भाग जिथं मोडतो तिथल्या समस्या वेगळ्या आहेत, पाण्याची टंचाई असणाऱ्या दुष्काळी भागातल्या समस्या वेगळ्या आहेत. आणि म्हणून शेवटी या भागातल्या जे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्याच्या करता आम्हाला सगळ्यांना तुमचे आशीर्वाद, तुमचा पाठिंबा, तुमचं त्या ठिकाणी घड्याळाच्या चित्राच्या शेजारी बटन दाबून आमच्या हिरामणला प्रचंड बहुमतानी Maharashtra च्या विधिमंडळामध्ये पाठवायचं आहे.